नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आजचा विषय शेतकऱ्याविषयी व वीज महामंडळाविषयी आहे. तर पावसाळा हा ऋतू सुरू झालेला आहे आणि गेल्या पंधरा दिवसापासून पाऊस चांगल्या प्रकारे पडत आहे आणि पावसाळा सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यामध्ये पेरण्यासाठी किंवा शेतीच्या कामासाठी या ठिकाणी सुरुवात होते आणि सगळीकडे शेताचे कामं चालू असल्यामुळे मजूर त्या ठिकाणी भेटत नाही आणि तो शेतकरी बांधव आपल्या परिवारातील छोट्या मोठ्या लहान थोरांना घेऊन त्या ठिकाणी शेतीच्या कामासाठी उपयोगात आणतो. आणि उपयोगात आणत असताना आपण बऱ्याच शेतामध्ये विजेचे खांबे त्या ठिकाणी उभे असताना पाहिले आणि तेच विजेचे खांबे काही ठिकाणी वाकलेले आहेत, कारण पावसाळ्यामध्ये वारं वावधन सुटत असल्यामुळे ते खांब बऱ्याच ठिकाणी वाकडे झालेले आहेत, पडायला आलेले आहे. काही शेतामध्ये हाताजोगे म्हणजे हाताला लागण्यासारखे खाली लोंबलेले आहे. तर या तारामुळे, या विजेमुळे आतापर्यंत बऱ्याच जीवितहानी या ठिकाणी झालेल्या आहे आणि काही शेतामध्ये ते खांब वाकलेले आहे, ती पडण्याची शक्यता आहे आणि त्या पडल्यामुळे, त्या तारामुळे अनेक परिवार त्या ठिकाणी उद्ध्वस्त होण्याची शक्यता असते. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या वीज महामंडळाला विनंती करतो की आपण एक आदेश काढावा की ज्या ठिकाणी जे खांब वाकलेले आहे, ते तार त्या ठिकाणी खाली लोंबलेले आहे, यांना व्यवस्थित त्या ठिकाणी करण्यात यावे, जेणेकरून जीवितहानी या ठिकाणी होणार नाही. काही शेतकरी बांधव वीज महामंडळातील कर्मचाऱ्यांना विनंती करतात की साहेब, आमच्या शेतात तार खाली लोंबलेले आहे, आमचा हात लागायची शक्यता आहे किंवा आमच्या शेतामध्ये खांबा वाकलेला आहे, तो खांबा कवाही त्या ठिकाणी पडू शक पडू शकतो. पण काही कर्मचारी पैशाच्या आशामुळे, पैशाच्या मागणीमुळे ते खांब त्या ठिकाणी व्यवस्थित करत नाही, तो तार त्या ठिकाणी व्यवस्थित उंच त्या ठिकाणी करत नाही. मग शेतकऱ्याकडून पैशाची मागणी केली असता या पेरणीच्या सीझनमध्ये शेतकरी हातबल असतो, त्याच्याकडे पैसा त्या ठिकाणी नसतो, त्यामुळे ते काम जसं ना तसं त्या ठिकाणी पेंडिंग पडतं, राहून जातं आणि वीज महामंडळालाही वाटतं जर काही जीवितहानी झाली तर याची नुकसान भरपाई वीज महामंडळ देते, त्यामुळे तो कर्मचाऱ्याला वाटतं आपल्याला काही देणं घेणं नाही. पण मी त्या वीज महामंडळातील कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की परमेश्वराने आपल्याला माणूस बनवलाय आणि आपल्याला माणसासारखं या ठिकाणी वागायचं आहे. जर आपल्या एका एका चुकीमुळे जर कोणाचा जीव लाग जात असेल तर याचं पूर्ण पाप हे तुम्हाला या ठिकाणी लागेल. जसं तुम्ही वीज महामंडळाकडून आपला पगार वसूल करता तर त्या पगाराचं एक देणं म्हणून तुम्हाला तुमचं काम चोखपणे बजावणं हे एक तुमचं कर्तव्य आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून वीज महामंडळाला विनंती करतो की ज्या ठिकाणी ते खांब पडायला आलेलं आहे किंवा ते तारं खाली लोंबलेलं आहे हे व्यवस्थित या ठिकाणी करण्यात यावे, जेणेकरून कोणाचाही कोणालाही जीवितहानी या ठिकाणी होऊ नये.